ते ज्या ज्या ठिकाणी होते, ते ज्या ज्या ठिकाणी जातात त्यांची कारकिर्दी ही संशयास्पद आहे. भीमा कोरेगाव मधले ते तेच आहेत, या ठिकाणी अक्षय भालेराव प्रकरणामधले बी तेच आहेत. आणि आमची भूमिका काय? असो. परभणी पोलिसावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झालाच पाहिजे. परभणी पोलिसावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झालाच पाहिजे.
सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळालाच पाहिजे. आणि सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळालाच पाहिजे. अरे परभणी पोलीस मुर्दाबाद! अरे परभणी पोलीस मुर्दाबाद! परभणी पोलिसांना अटक झालीच पाहिजे. परभणी पोलिसांवर गुन्हे दाखल झालेच पाहिजे. सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे. अरे जब तक सूरज चांद रहेगा, अरे जब तक सूरज चांद रहेगा, अरे जब तक सूरज चांद रहेगा.
मोदी तेरी तानाशाही नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
स्वतंत्र लोकशाही संविधान जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद.
स्वतंत्र लोकशाही संविधान जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद.
संविधान जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद.
संविधान जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद.
बाबा साहब के देश में जातिवाद धर्मवाद नहीं चलेगा,
नहीं चलेगा, नहीं चलेगा.
बाबा साहब के देश में जातिवाद नहीं।
अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद. जय भीम, जय भीम. अरे जय भीम, जय भीम. अरे आंबेडकर, आंबेडकर. अरे आंबेडकर, आंबेडकर. अमित शाह मुर्दाबाद.
हिटलरशाही नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
हमको चाहिए न्याय चाहिए.
अरे सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळाला.
साहब के देश में मोदी तेरी तानाशाही नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
स्वतंत्र लोकशाही संविधान जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद.
स्वतंत्र लोकशाही संविधान जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद.
संविधान जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद.
संविधान जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद.
बाबा साहब के देश में जातिवाद धर्मवाद नहीं चलेगा,
जाती व्यवस्था, जाती व्यवस्थेचे समर्थक जे आहेत हे RSS, Bharatiya Janata party आणि हे सगळे उच्चवर्णीयाचे पक्ष आहेत. आम्ही त्यांना आव्हान देऊ इच्छितो की तुम्ही आता इथून पुढं या गोरगरिबाच्या नादाला लागलात तर पुन्हा एकदा जशी त्या जंगलातून बंदुकीची गोळीचा आवाज येऊ लागलेला आहे तसा झोपड्या झोपड्यातून सुद्धा तुमचा प्रतिकार झाल्याशिवाय राहणार नाही आणि तुम्हाला आता मोकळा सोडलं जाणार नाही. इथून एवढं मी तुम्हाला सांगतो. आणि ह्या जेल भरोला तुम्ही सगळी मुलं, तरुण पोरं ज्यांना लढायची इच्छा आहे तेवढेच आले, त्याबद्दल मी सर्वांचा आभार मानतो. तुम्हाला लाल सलाम करतो, तुम्हाला क्रांतिकारी जय भीम करतो. आणि आता जर पोलिसांना वाटत असलं न्यायचंय, मी असा चालत येणार नाही.
थांबा, बोलू द्या की भूमिका कसं गेलं की
अशा पद्धतीनं
अण्णा बोला, अण्णा बोला.
परभणीच्या प्रकरणासंदर्भात 2 ते 3 आंदोलनं झालेली आहेत, परंतु ही आंदोलनं शांत स्वरूपामध्ये अंबाजोगाई शहरामध्ये करण्यात आली. उपजिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलं प्रथम, त्यानंतर मुख रॅली काढण्यात आली आणि त्याच्यानंतर सोमनाथ सूर्यवंशी हा शहीद झाल्याची बातमी ज्या वेळेला आम्हाला कळाली त्यावेळेला आम्ही जेल भरो आंदोलनाची हाक अंबाजोगाई शहरामध्ये दिली. आमचा हा जेल भरो या महाराष्ट्रातील जातीवादी सरकारच्या विरोधात आहे.
मी तयार आहे. अहो मी तयार आहे म्हणलं तर मी तयार आहे. चला
आमचा जेल भरो परभणीच्या पोलिसांच्या विरोधात आहे.
ते पुन्हा पुन्हा देताना
आमचा हा जेल भरो नरेंद्र मोदीच्या सरकारच्या विरोधात आहे.
चला त्यांना गडबड नाही ना, तुम्ही
आमचा जेल भरो सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळवून देण्यासाठी आहे.
नाही नाही, तुम्ही थांबा इथं. नाही नाही, तसं नसतं. नाही नाही, इथंच थांबायचं.
तर आमचा जेल भरो बाबासाहेबाच्या संविधानाच्या प्रतिमेचं केलेल्या विटंबनाच्या विरोधात आहे.
भूमिका सगळ्यालाच घेऊन जाते. तुम्ही बसा शांत उभे.
मित्रांनो, आपल्या भावना तीव्र आहेत.
सगळे सोबत जाऊ. एकट्याला कशाला, सगळ्यांना ताकद.
आपण जेलामध्ये जायला तयार आहेत. पोलिसांनी आम्हाला अटक करावी. पोलिसांना आमचं या निमित्तानं आव्हान आहे की पोलीस बांधवांनो, आम्हाला तुम्ही अटक करा. आमचं हे आंदोलन जेल भरो आंदोलन आहे.
हॅलो,
एवढंच या ठिकाणी आव्हान आपल्याला करतो आणि माझ्या भावना या ठिकाणी थांबवतो.
घ्या तुम्ही.
जय भीम, जय भारत.
अंबाजोगाईमध्ये परभणी येथील पोलिसांनी जो त्या ठिकाणी दंडमशाही, दडेलशाही, दबंगशाही केली त्याचा विरोध म्हणून आम्ही या ठिकाणी आज जेल भरो आंदोलन करतोय. आणि या ठिकाणच्या नवी पेशवाई आणू पाहणाऱ्या देवेंद्र फडणवीसाचा धिक्कार करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. कारण भारताचं संविधानावर हा देश चालतोय, परंतु ज्यांनी या ठिकाणी शपथ घेतली त्या देवेंद्रांनी आणि पोलिसांच्या माध्यमातून या ठिकाणी आमच्यावर या ठिकाणी अटॅक केला आणि नवी पेशवाई त्यांची कशी आहे ते दाखवण्याचा प्रयत्न केला. परंतु त्या देवेंद्र फडणवीसांना मला या ठिकाणाहून सांगायचंय, भावांनो, तुम्हाला देवेंद्रजी, तुम्हाला जर इतिहास माहित नसेल तर तुम्ही इतिहास वाचा.
जुन्या पेशवाईचा अंत करणारे आम्हीच बहादर आहोत आणि तुमची पेशवाई बी गाडण्यासाठी हा आंबेडकरी समुदाय तयार आहे हे सांगण्यासाठी आणि या महाराष्ट्राला दिशा देण्यासाठीचा आजचा आमचा जेल भरो आहे. काय चालू आहे? आमच्या 65 वर्षाच्या म्हाताऱ्या आमच्या आजीच्या माझ्या वयाच्या भगिनीचे दोन्ही पाय तुम्ही मारहाणीमध्ये मोडले आणि त्या पोलीस प्रशासनाला, त्या ठिकाणचा आमचा अनुसूचित जाती जमाती आयोगाला, त्या आयोगाचा बी मी निषेध करतो. त्या आयोगानं शासनाला भूमिका सांगितली आणि त्या अधिकारी जे आहेत, जे पोलीस कर्मचारी आहेत, त्यांना या ठिकाणी त्या ठिकाणी आमची भूमिका मांडू द्या साहेब, भूमिका मांडू द्या. भूमिका मांडल्यानंतर तुम्ही अटक करा, भूमिका मांडू द्या, दमनशाही नाही, आमची भूमिका मांडू द्या, बिलकुल नाही, सगळ्याला अटक करा, आमची भूमिका तर मांडू द्या, आमची भूमिका मांडू द्या, बिलकुल नाही. आमची भूमिका मांडल्यानंतर तुम्ही रितसर आम्हाला अटक करा, परंतु आमची भूमिका मांडताना दमनशाही करू नका, बिलकुल नाही. काहीच नाही दादा, दादा तुम्ही थांबा इथं, तुम्ही थांबा दादा इथं. या ठिकाणी आमच्या भगिनीला रात्री जाऊन तुम्ही उचलताय आणि आमचा अनुसूचित जाती जमाती आयोग येतोय आणि त्या ठिकाणी सक्तीच्या रजेवर त्या अधिकाऱ्याला पाठवता. काय चालू आहे? अहो, ज्यांच्या मारहाणीमध्ये आमचा सोमनाथ शहीद झाला त्या पोलिसावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून त्यांना बरतरफ केलं पाहिजे, त्यांना आरोपी केलं पाहिजे. पण काय करतंय प्रशासन? काय चालू आहे? अरे या भारतामध्ये संविधान आहे, संविधान, आणि संविधानाची पायमल्ली तुम्ही जर खुर्चीवर बसून करणार असाल तर ते आम्ही सहन करणार नाही. त्या ठिकाणी मेडिकल रिपोर्ट आहे की त्या सोमनाथचा मृत्यू हा मारहाणीत झालेला आहे, तरी पण त्यांना सक्तीच्या रजेवर. आणि जे पोलीस त्या ठिकाणचे आहेत, अशोक गोरवाड नावाचे पोलीस अधिकारी आहेत, ते ज्या ज्या ठिकाणी होते ते ज्या ज्या ठिकाणी जातात त्यांची कारकिर्दी ही संशयास्पद आहे. भीमा कोरेगाव मधले ते तेच आहेत, या ठिकाणी अक्षय भालेराव प्रकरणामधले बी तेच आहेत. आणि आमची भूमिका काय?
जपतो त्या संविधानावर कुठेतरी घाल्या घालण्याचं काम हे मनुवादी सरकार पाहत आहे. मित्रांनो, संविधानाचं फक्त त्यानं प्रतीचीच विटंबना केली नाही, तर तुमच्या आमच्या सर्वांच्या अस्तित्वावर घाला घालण्याचा प्रयत्न केलेला आहे. भाजपचा अजेंडा आहे की त्यांना या देशाचं संविधान बदलायचं आहे आणि त्यांना ती मनुस्मृती लागू करायची आहे. मनुस्मृती लागू झाल्याच्या नंतर तुम्हाला आम्हाला माणूस म्हणण्याचा अधिकार नाही. इथलच्या मुस्लिमाला डांबून मारलं जातंय, इथलच्या दलितांना मारलं जातंय. आणि जर एखादा सोमनाथ सूर्यवंशी सारखा एक उच्च शिक्षित वकील जर त्या पोलिसाच्या त्या क्रूर घटनेचा जर निषेध करत असेल आणि त्यांचे व्हिडिओ करत असेल तर पोलीस कुठेतरी अडकतील आणि या सरकारचं भांडं उघडं होईल.
अरे असे तुम्ही
म्हणून सोमनाथ सूर्यवंशी मित्रांनो त्याला डांबून मारलं जातंय आणि त्याच्या विरोधात आज 7-8 दिवस उलटून गेलेत. इथलचा कुठे कोण्या पोलिसावर आतापर्यंत निलंबनाची कारवाई नाही. आज साधं अधिवेशनामध्ये फक्त 1-2 सोडले बोटावर मोजण्या इतके फक्त संविधान एका जातीचं झालंय का मित्रांनो? हे कुठंतरी आत्मचिंतन करायचं झालंय. कारण संविधान तिथलचं प्रत्येकासाठी आहे. तिथलच्या लहान लेकरापासून ते वयस्करापर्यंत, तुमच्या जन्मापासून मरणापर्यंत संविधान हे तुम्हाला सर्वात मोठं सुरक्षा कवच आहे. आणि त्याच्यावर जर घाला घालत असेल तर भाजप सरकारला आम्ही या जेलभरोच्या माध्यमातून सांगतो, बाबा हो, या देशानं 2 पंतप्रधान गमावले. या देशाला जर आणीबाणी लागली आणि जर तुम्ही संविधानावर घाला घातला तर ती कोणतरी म्हशीच्या गांडीवानी तोंडाचा तो अमित शहा काहीतरी उठतो आणि बाबासाहेब हे फॅशन झाले म्हणतो. अरे बाबासाहेब हे आमची जीवना मरणाचा प्रश्न आहे. बाबासाहेब आम्ही एक परीस बापाचं नाव मागं घेऊ तर बाबासाहेब हा आमच्या आत्मीयतेचा प्रश्न आहे. तो आमचे फॅशन नाही, तो आमचा जीवनाचा अधिकार आहे. म्हणून अमित शहाला या माध्यमातून आमचं सांगणं आहे, बाबा गृहमंत्री असतील देशाचा, पण तुला ज्या संविधानानं, ज्या बाबासाहेबांना त्या सभागृहामध्ये जाण्याचा मार्ग मोकळा केला, त्या बाबासाहेबाला जर तू तोंड केल्यावर जर टीका करत असशील तर तू याद राख. आणि भाजप सरकार नरेंद्र मोदीचं या ठिकाणी मी सर्वांचं धिक्कार करतो, एवढं बोलतो थांबतो. जय भीम.